जागतिक स्पर्धेत बावीस वर्षानंतर कोल्हापूरला सव्वीस असा हा पृथ्वीराज सातारा देवेशनाला भल्या भल्या हातात चुकवले साकेत आणि प्रशांत कुस्ती गुन्ह्यांवरती जाते या ठिकाणी हनुमान अंतराचे कुस्तीपोर रामसिंग राजपोष आपण उपस्थित झाला तर आपलं हार्दिक स्वागत आहे चला कुस्ती करा पृथ्वीराज आणि दादा हीच कुस्ती महाराष्ट्र केसरीला कर्जतला फायनल आली होती त्या दादा शेळकेने इकडं हा प्रशांत जगताप लढतोय त्याला पराभूत केला आणि फायनल लाला तर तिकडं पृथ्वीराज पाटलानं डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षला पराभूत केला आणि फायनल आला होता थी कुस्ती युट्यूब लाईन सगळ्यांना बघितली आहे ती कुस्ती संधीबाब बालोडकर यांचे पाच हजार रुपये या कुस्तीवरती आहे आणि एक तारखेला बाणेर या ठिकाणी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा होणार आहे नोंद घ्या पहिलवान मंडळी आणि एक नंबरची कुस्ती भले अडीगावचा भूषण आणि वैभव असणारे एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान गुलशे तलवीचे प्रसिद्ध पैलवान स्वर्गीय पैलवान मग बालवडकर यांच्या स्मरणात अमोल लतनशेठ बालवडकर भाजपा नेते यांच्याकडून पाच लाख रुपये नावाची कुस्ती लागणार आहे सिकंदर शेख विरुद्ध विशाल बंधू विशाल बंधू न मागच्याच महिन्यात सिकंदरला बेळगाव इथं पराभूत केलं आज त्या पराभवाचं उत्तर निघणार का याचा फैसला बालेवाडीत लागणार अशा खट कुस्त्या जोडण्यासाठी संग्राम बालवडकर साठी एकदा टाळ्या वाजवा सगळी हुडकुन आणि येतात हो आणि मला सग्राम मालवडकर यांचे एक हजार रुपये सतीबाडकरांचे पाचशे रुपये राहुलदा यांचे एक हजार रुपये भार्गव आवडसाठी नसतच कुस्ती जपत नाही वाजवत नाही आणि त्याच्याकडून सांगतो बऱ्याच जणांचा समज झालाय आमदू माझा काम लागलेला आहे हातात बाईक म्हणून